सगळ्यांना नमस्कार, स्वागत आहे तुमचं हनीप्रिया खजानामध्ये. आज आपण आंबा लोणचे घालून चटपट व चवदार pulihora तयार करणार आहोत. सुरुवातीला pulihora बनवण्यासाठी आपण भात हे शिजवून घेणार आहोत. त्यासाठी एका गंजामध्ये एक ग्लासपर्यंत तांदूळ घेत आहे. यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे आणि एक ते दोनदा हे धुवून घेणार आहोत. तांदूळ हे छान असं धुवून घेतल्यानंतर इथे मी एक ग्लास तांदूळसाठी यामध्ये मी दोन ग्लासपर्यंत पाणी घालत आहे. pulihora बनवताना भात एकदम मोकळा असं शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी यामध्ये मी एक चमचा तेल घालत आहे आणि थोडंसं मीठ घालत आहे. आता हे एकदा चमच्याने मिक्स करून घेऊ आणि यानंतर हे गंज आपण गॅसवरती ठेवून देणार आहोत आणि एकदम मोकळा असा भात हे शिजवून घेणार आहोत. भात हे बनवून तयार होईपर्यंत दुसरीकडे गॅसवरती पॅन ठेवायचा आहे. यामध्ये दोन चमचे तीळ घालायचा आहे. तीळला कमी गॅसवरती चांगल्या प्रकारे भाजून घेणार आहोत. तीळ हे छान असं भाजून घेतल्यानंतर पूर्णपणे हे आपण थंड करून घेणार आहोत आणि यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे मिक्सरला लावून बारीक असं पावडर तयार करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे बारीक असं पावडर तयार करून घेतल्यानंतर हे बाजूला ठेवून देऊ. तर इथे आपला भातसुद्धा गरमागरम बनून हे तयार झालेला आहे. चमचेने एकदा मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता एकदम मोकळा असं भात हे बनून तयार झालेला आहे. इथे गंज हे लहान असल्यामुळे हे भात मी एका भांड्यामध्ये काढून घेत आहे. पूर्ण भात भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर भात हे गरम असतानाच आपण जे तयार करून ठेवलेले तिळाचे पावडर होते ते यामध्ये घालायचं आहे. गरमागरम भातामध्येच हे तिळाचं पावडर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सोबतच यामध्ये पाव चम्मचपर्यंत हळद घालायचं आहे. भात हे गरम असतानाच हे दोन्ही चांगल्या प्रकारे इथे आपण मिक्स करून घेणार आहोत. तिळाचं बारीक करून घेतलेला पावडर आणि हळद दोन्ही चांगल्या प्रकारे भातामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर हे भात थोडंसं थंड होण्यासाठी ठेवून देऊ. भात हे थोडंसं थंड झाल्यावरती या भाताला लागेल तेवढंच म्हणजेच पाव वाटीपर्यंत आंब्याचं लोणचं यामध्ये घालत आहे. आता हे लोणचं आणि भात हाताने चांगल्या प्रकारे इथे आपण मिक्स करून घेणार आहोत. भात आणि लोणचं एकजीव करून घेतल्यानंतर यामध्ये एक चमचा लिंबाचा रस आणि चवीनुसार मीठ झालं आहे की नाही ते एकदा बघून घ्या आणि लागेल तेवढं यामध्ये मीठ घालायचं आहे. आता परत एकदा हाताने किंवा चमचेने हे सगळं एकसारखं असं मिक्स करून घेणार आहोत. भात हे छान असं मिक्स करून घेतल्यानंतर आता या भाताला आपण तडका देणार आहोत. आता तडका देण्यासाठी गॅसवरती पॅन ठेवायचा आहे. यामध्ये दोन चम्मचपर्यंत तेल आणि एक चम्मचपर्यंत तूप घालायचं आहे.
तेल हे छान असं गरम झाल्यावरती यामध्ये पाव वाटीपर्यंत शेंगदाणे घालायचं आहे. शेंगदाणे हे चांगल्या प्रकारे परतवून घेतल्यानंतर यामध्ये पाव चम्मच मोहरी, पाव चम्मच जिरे, एक चमचा उडीद डाळ आणि एक चमचा चणा डाळ घालायचा आहे. हे सुद्धा तेलात परतवून घेतल्यानंतर यामध्ये एक इंच आल्याचे तुकडे, चार ते पाच हिरवी मिरची आणि तीन ते चार सुके लाल मिरच्या यामध्ये घालायचं आहे. हे देखील हे इथे परतवून घेणार आहोत. आता शेवटी यामध्ये काही कढीपत्त्याचे पाने घालायचं आहे. हे देखील तेलामध्ये थोडंसं परतवून घेणार आहोत आणि तयार झालेला हे तडका भातावरती टाकायचा आहे. आता हे सगळं चमचेनं चांगल्या प्रकारे इथे आपण मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपला आंब्याचा लोणचाचा pulihora हे बनवून तयार झालेला आहे. तर तयार झालेला हे चवदार आणि चटपटीत pulihora तुम्ही जेवणामध्ये किंवा डब्यामध्ये सुद्धा तुम्ही देऊ शकता. तर अशा पद्धतीने चवदार आणि चविष्ट आंबा लोणचं pulihora हे बनवून तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा, घरी सर्वांनाच आवडणार. जर ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.